नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सगळे फॉर्म भरतच आहात, बरोबर की नाही? आणि जाहिरात आलेली आहे आणि ती जाहिरातीबद्दलच आपण बघतोय की महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस जी आहे याच्याबद्दलची जी जाहिरात आहे आणि त्या जिल्ह्यानिहाय किती किती जागा आहेत त्या आपण बघतोय. तर nasik शहरामध्ये एकूण किती जागा आहेत आणि किती प्रवर्गामध्ये ते विभागले गेलेले आहेत ते आपण आता पटकन पाहूया. इथे तुम्हाला मी लिहून देतोय एकूण जागा किती आहेत तर एकशे अठरा जागा आहेत. nasik शहरामध्ये एकूण एकशे अठरा आहेत आणि त्या कशा विभागल्या गेलेल्या आहेत? हा अनुसूचित जाती जे आहेत त्याच्या एकोणीस जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी किती आहेत? तेवीस जागा. विमुक्त जमाती ज्या जाती आहेत त्या अ मध्ये शून्य जागा म्हणजे कुठलीही जागा नाही आहे. त्यानंतर भटक्या जमाती ब यासाठी कुठलीही जागा नाही. भटक्या जमाती क यासाठी कुठलीही जागा नाही. भटक्या जमाती ड यासाठीही कुठलीही जागा नाही आहे. विमा प्र साठी किती आहेत? चार जागा आहेत. हा इतर मागास प्रवर्ग म्हणजे जे आहे वर्ग यासाठी दोन आहेत. त्यानंतर एस ई बी सी यासाठी बारा जागा, ई डब्ल्यू एस साठी किती आहेत? वीस जागा आणि अराखीव म्हणजे खुला गट जो आहे त्यासाठी किती आहे? ओपन साठी अडतीस जागा. म्हणजे एकंदरीत किती एकूण जागा आहेत? तर एकशे अठरा जागा आहेत आणि अशा विभागल्या गेलेल्या आहेत. ओके, तर फॉर्म व्यवस्थित शांतपणे भरा. Wish all the best. Jai Hind.